हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Harbour. Harbourचा मराठीत अर्थ बंदर, नांगरवाडा, जहाजांना सुरक्षिततेची जागा, आश्रयस्थान, बंदरात आसरा घेणे, मनात थारा देणे, मनात बाळगणे किंवा विशेषतः गुन्हेगाराला आश्रय देणे होत आहे. Harbourला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This town has a small natural harbour. दुसरा वाक्य आहे, A lighthouse marks the entrance to the harbour. तिसरा वाक्य आहे, He began to harbor doubts about the decision. चौथा वाक्य आहे, He has been harboring a grudge against me. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.